ठोक.
अध्यक्ष महाराज, ह्या ज्या गटप्रवर्तक आहेत किंवा या अंगणवाडी सेविका आहेत, या जवळपास सत्तर हेडखाली अध्यक्ष महाराज काम करतात आणि पस्तीस पस्तीस वर्षापासून हे लोक काम करतायत. पासष्ट वर्ष झाल्यानंतर तुम्ही त्यांना विम्याचा कवच देणार का आणि त्यांना रिटायरमेंट बेनिफिट देणार का? फक्त दहा हजार रुपयावर तुम्ही त्यांना राबवता, त्यांचं पेमेंट वाढवणार का, त्यांना विमा कवच देणार का आणि त्यांना रिटायरमेंट बेनिफिट देणार का?
चला
हे माझे तीन स्पेसिफिक.
पासष्ट वर्ष पूर्ण झालंय, त्यांना तुम्ही काय देणार आहात? की दहा दिवसात, पंधरा दिवसात, एका महिन्यात, किती दिवसात पूर्ण करणार?
चला चला
अध्यक्ष महाराज, ह्या ज्या गटप्रवर्तक आहेत किंवा या अंगणवाडी सेविका आहेत, या जवळपास सत्तर हेडखाली अध्यक्ष महाराज काम करतात आणि पस्तीस पस्तीस वर्षापासून हे लोक काम करतायत. पासष्ट वर्ष झाल्यानंतर तुम्ही त्यांना विम्याचा कवच देणार का आणि त्यांना रिटायरमेंट बेनिफिट देणार का? फक्त दहा हजार रुपयावर तुम्ही त्यांना राबवता, त्यांचं पेमेंट वाढवणार का, त्यांना विमा कवच देणार का आणि त्यांना रिटायरमेंट बेनिफिट देणार का?
चला, मंत्री महोदय उत्तर द्या.
हे माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राहुलजी पाटील साहेबांनी जो प्रश्न विचारला, खरं तर या आशा स्वयंसेविकांची नियुक्ती करत असताना त्यांना फक्त इन्सेंटिव्ह बेसवरती पहिल्यापासून आपण ही नियुक्ती दिली.
झालं झालं, सर्व उत्तर आले.
विशेषतः इन्सेंटिव्ह बेसवर देताना सुद्धा जेवढ्या तपासण्या जास्त होतील जेवढ्या तपासण्या जास्त होतील त्या तपासण्यांच्या माध्यमातून त्यांना दहा हजार, बारा हजार, पंधरा हजारपर्यंत पगार पूर्वीच मिळत होता. आपल्या सरकारने घेतलेल्या निर्णयामुळं त्याच्या बरोबरीनं ठोक मानधन आपण त्यांना देतोय की जे दहा हजार रुपये, त्याच्यामुळं त्या सगळ्या मंडळींना मागच्या टप्प्यातच घेतलेल्या निर्णयाचा फायदा होतोय. भविष्यात सुद्धा भविष्यात सुद्धा जर अशा पद्धतीनं निर्णय घ्यायचा असेल
उत्तर उद्या, उत्तर तर उद्या.
भविष्यात सुद्धा जर असा निर्णय घ्यायचा असेल तर निश्चितपणानं सरकार सकारात्मक पद्धतीनं उत्तर घेईल.
अरे उत्तर व्हायच्या पहिले प्रभूसाहेब हरकत कशी होणार? हा, काय हरकत आहे बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय यांनी असं सांगितलं की त्यांना दहा हजार रुपये इतकंच मानधन आपण देतो. माझी उत्तरावरती हरकत एवढीच आहे की माननीय सदस्य यांनी असं विचारलं की ठीक आहे, आपण त्यांना दहा हजार रुपये देता, परंतु हे सरकारला शक्य नसेल, त्यांना आपण सरकारमध्ये सामावून घेऊ, असं जे काय आश्वासन त्यांनी दिलं ते टाइम बाउंड प्रोग्राम द्या की दहा दिवसात, पंधरा दिवसात, एका महिन्यात, किती दिवसात पूर्ण करणार?
चला चला, सांगितलं
हरकत ही आहे, हरक हरकत हरकत ही आहे की त्याला विम्याचं कवच द्या असं आम्ही म्हटलं.
हरकत.
हरकत हे आहे, हरकत हीच आहे की द्या विम्याचं कवच त्यांना, द्या ना.
चला चला चला, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बसा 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 बसा, खाली बसा खाली बसा खाली बसा.
हरकत आहे, आहे हरकत आमची. आम्ही बोलतोय, मंत्री महोदय बोलतायत.
चला खाली बसा.